झक मारतं मॉलदीव्ज आणि झक मारतं मॉरिशस. जर आपण कोकण एक्सप्लोअर केला आणि जर आपण कोकण अजून चांगला मार्केट करू शकलो, आउट ऑफ महाराष्ट्र मार्केट म्हणतोय मी, कारण अनेकांना माहिती नाही किंवा कमी कल्पना आहेत, काय सौंदर्य आहे, काय खाद्य संस्कृती आहे, काय माणसं आहेत, काय जागा आहे, म्हणजे आउटस्टँडिंग, म्हणजे पॅराडाईस आणि व्हर्जिन जागा आहेत, अनएक्सप्लोर्ड जागा आहेत, कॉस्ट इफेक्टिव्ह जागा आहेत.
करेक्ट. हो.
कारण मॉरिशस आणि मॉलदीव्ज म्हणजे खिशाला मोठा चटका आहे. हे दोन तास, तीन तास, चार तास, पाच तासावर कोकण आहे तुमचं. आणि आता तर करेक्ट, आता कोकण रेल्वे, आता अनेक एअरपोर्ट्स बनत आहेत.
शिवाय कोकण रेल्वेने सगळं ॲक्सेसिबल आहे. हो.
पूर्वी काय Goa was one access point, पण आता कोल्हापूरवर नाही तुम्ही जाऊ शकता, आता अजूनही एअरपोर्ट्स बनत आहेत.
हो. हो.
सो मला असं जेन्युअनली वाटतं की कोकण खूप जास्त एक्सप्लोर व्हायला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की भारतातलं टॉप हॉलिडे डेस्टिनेशन व्हायची ताकद.